तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
शरद कोळीवर मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल न झाल्यास शिवप्रेमी तीव्र आंदोलन करणार. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत शरद कोळी यांनी केले होते आक्षेपार्ह विधान. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांची छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणारी कॉल रेकॉर्डिंग कॉल व्हायरल झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख तसेच या महापुरुषांची स्वतः सोबत तुलना करून अवमान केल्याचे त्या व्हायरल क्लिपमध्ये दिसून येते. आज या घटनेचे शिवप्रेमीमध्ये तीव्र पडसाद उमटण्यास सुरुवात झाली आहे. सोमवारी रात्री उशिरा छत्रपती शिवाजी महाराज चौक मंगळवेढा येथे एकत्र येत शिवप्रेमींनी सदर व त्याचा निषेध नोंदवला होता. आज मंगळवारी दुपारी सर्व शिवप्रेमी एकत्र येत मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये शरद कोळी याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे निवेदन देण्यात आले. सदर गुन्हा दाखल न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याची संतप्त भावना शिवप्रेमींनी व्यक्त केली.
आज जे आमच्या मंगळवेढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचे काम चालू असताना या कामामध्ये जो वाळूसाठी आम्ही वाहनं आणली आणि त्या वाळूची वाहनं अडवली आणि त्या मंडल अधिकारी असो किंवा कोण बाकीचे महसूल प्र प्रशासन अधिकारी असू द्या, त्या प्रशासन अधिकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी एकेरी भाषा ज्या शरद कोळीने वापरली त्या शरद कोळीवर आणि त्याचा साथीदार जो भारत बेदरे म्हणून आहे या दोघांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही मंगळवेढा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आणि जर पोलीस स्टेशन आज नाही निवेदनाची दखल घेतली तर उद्यापासून आम्ही या पोलीस स्टेशन समोर बेमुदत आंदोलन करू आणि या शरद कोळीवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.